नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपला वावर तुम्ही पाहू शकता मी मित्रांनो. तर हा एक आपला दुसरा वावर मी मित्रांनो, जिथं आपण काम करत होतो ते तिकडे बॅकग्राऊंडला दिसत आहे डोंगर, ते तिकडे बॅकग्राऊंडला दिसत आहे. त्या डोंगराजवळ आपलं एक वावर आहे मित्रांनो. तर आपण ते तिकडं आपलं काल वावर ओलवायचं काम चालू होतं मित्रांनो, म्हणजे भिजवायचं काम चालू होता. आणि आज आपला इकडचा वावर आहे, इथं आपला लोटर मारून मारले गेले. पाहू शकता तुम्ही, पूर्ण वावर एकदम साफसफाई दिसत आहे. बांधांचे जे चारा वगैरे आहे, ते पण चारा पूर्ण साफसफाई केले गेले. तर असं आणखी पुढे आपले वावर आहे ते पूर्ण साफसफाई झालेलं आहे मित्रांनो. परंतु जे बांधांचे चारा आहे ते चारा परत कापून घ्यावा लागेल. म्हणजे बांध जे आहे ते आपले बांध जे व्यवस्थित स्वच्छता दिसतील आणि व्यवस्थित म्हणजे चांगलं दिसतील. आणि आपल्याला कांदे लागवडीसाठी हा वावर आपण तयार केलेला आहे मित्रांनो. त्याला फक्त आपण टिलर मारून लोटर मारून एकदम भुसभुशीत जमीन केली मित्रांनो. ते तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने भुसभुशीत भुसभुशीत जमीन केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता डायरेक्ट आपण त्याला कांदे लावायलाच आपण डायरेक्ट तयार करणार आहे मित्रांनो. आणि एवढं वावर आपला इकडचा बॅकग्राऊंड वेगळा आहे, पाहू शकता तुम्ही. इकडचा हा एक डोंगर आहे, इकडचा हा एक डोंगर आहे मित्रांनो. तर हा एक आपला दुसरा वावर आहे मित्रांनो. आणि तिकडं जो जो आहे तो डोंगर पाहू शकता तुम्ही, तर वेगळा आहे तो, पाहू शकता तुम्ही. तो तिकडचा डोंगर आहे, ते वावर वेगळा आहे नाही इथला वावर आहे. इथले ही विहीर आहे, पाहू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने विहीर सध्या भरलेली आहे. तर यावर्षी चांगलं सीझन आहे, तर पाणी पाऊस चांगलं झालेलं आहे, तर काही अडचण नाही मित्रांनो. खूप छान पद्धतीनं असं पाणी पाऊस पडलेला आहे, म्हणून आता पावसाचं वातावरण झालेलं आहे. पाऊस तर असा अवकाळी पाऊस येऊन शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकतं मित्रांनो. असं खूप शेतकऱ्यावर खूप संकट येतं मित्रांनो. अशा पद्धतीने आपला वावर आहे, पाहू शकता मित्रांनो, पूर्णपणे टकराव झालेलं आहे. हे जे बांध असा आपण साफ केलेले आहे, त्याचप्रमाणे हा बांध बाकी मित्रांनो साफ करायचा. आणि पाहू शकता वावर तुम्ही, वावर तर एकदम प्लेन झालेलं आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, फक्त कांदा लागवडीसाठी आपण तयार करणार आहे. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान, जय किसान.